मला कितीही टार्गेट करा, मला कितीही ट्रोल केलं तरी मी ओबीसीसाठी लढत राहणार, अशा प्रकारचे उद्गार राज्याचे मुख्यमंत्री नामदार Devendra fadanvis साहेब यांनी केलेले आहेत. वास्तविकता मुख्यमंत्री साहेब हे राज्याचे कुटुंब प्रमुख आहेत आणि सर्वांसाठी लढणं, सर्वांसाठी झगडणं किंवा सर्वांचा विकास करणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडत आहेत. अतिशय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे आणि म्हणूनच सर्वच समाजाच्या आशा त्यांच्याकडून पल्लवित झालेल्या आहेत की आपल्याला काहीतरी मिळेल आणि यासाठीच maratha समाजसुद्धा त्यांच्याकडून ओबीसीतील आरक्षण मिळेल अशी आग्रही मागणी करत आहेत. कारण ते अतिशय कार्यतत्पर आहेत. त्यांनी दोन हजार अठराला आरक्षण दिलं होतं आणि आता जे दोन हजार चोवीसला दिले त्यामध्येही त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणून सगळ्यांना सार्थ विश्वास आहे की फडणवीस साहेब हे निश्चित maratha समाजाला पन्नास टक्केच्या आतील जे उच्च न्यायालय सांगतंय, जे सर्वोच्च न्यायालय सांगतं तशा प्रकारचं आरक्षण देतील, यात दुमत असण्याचं कारण नाही. काल गोव्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावं अधिवेशन होतं आणि त्याचे उद्घाटक म्हणून राज्याचे मुख्यमंत्री <clears throat> Devendra fadanvis साहेब होते आणि त्यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये ओबीसींना मी कसा न्याय दिलेला आहे याचा पाढा वाचला. अतिशय म्हणजे चांगलं काम त्यांचं आहे, त्यांचं कौतुक निश्चित झाले झालं पाहिजे. मात्र त्यांनी असं म्हटलं की मी एखाद्या समाजासाठी लढतोय म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात आहे असं समजण्याचं कारण नाही. बरोबर आहे साहेब, हेच maratha समाजाचं सुद्धा म्हणणं आहे की जर maratha समाज स्वतःसाठी आरक्षण मागत असेल तर दुसऱ्याच्या विरोधात असण्याचं कारणच नाही. म्हणून काही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात ते आपल्यासमोर या ठिकाणी मांडायचे आहे. नंबर एक, आपल्या पक्षाचे राज्यातले मंत्री, काही केंद्रातले मंत्री, राज्यातील काही डझनभरपेक्षा जास्त आमदार, काही खासदार, काही प्रवक्ते यांनी जरांगे पाटलावर का तोंडसुख घेतलं? हा एक नंबर महत्त्वाचा आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी. कारण आपलं म्हणणं बरोबर आहे की एखाद्या समाजासाठी काम करणं म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात नाही. मग तोच प्रश्न जरांगे पाटलांना, तो तेच म्हणणं जरांगे पाटलांना लागू होतं ना. ते एखाद्या समाजासाठी झगड झगडत आहेत, लढत आहेत, मग ते दुसऱ्या समाजाच्या विरोधात आहेत का? तर तुमच्या म्हणण्यानुसार नाहीत. मग ही जी फौज आहे, ही अडीच तीन डझन लोकांची जी फौज आहे, ही नेमकं काय करत होती? आणि त्यावेळेस या ठिकाणी आपण राज्याचे जबाबदार नेते म्हणून, कारण आपल्याकडं भविष्यात पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं आणि राज्यात तर आपण सर्वे सर्व आहात, तर त्यावेळेस आपण यांची कान टोचणी का केली नाही, असा एक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. कारण प्रश्न हा नाही की हे ओबीसीचा आहे का हे maratha समाजाचा आहे का हे दलित समाजाचा आहे का हे अल्पसंख्याकांचा आहे. प्रश्न हा आहे, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की एखाद्या समाजाचे प्रश्न मांडणं म्हणजे दुसऱ्याच्या दुसऱ्या समाजाच्या विरोधात नाही. बरं, आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद आहे का मग साहेब? तर असण्याचं कारणच नाही, आपल्याच म्हणण्यानुसार असण्याचं कारण नाही. कारण इतरांनी मागितला त्यावेळेस जातीवाद नव्हता, धनगरांनी मागितलं त्यावेळेस जातीवाद नव्हता, वांजाऱ्यांनी मागितलं त्यावेळेस जातीवाद नव्हता, माळ्यांनी मागितलं त्यावेळेस जातीवाद नव्हता, त्या ठिकाणी बाकीच्या बारा बलुतेदारांनी मागितलं, कोणी मा कुणी मागितलं, कुणी विरोध केला नाही, कुठलाही जातीवाद झाला नाही. मग आता maratha समाजाची आरक्षण मागण्याची जर वेळ आली तर यात जातीवाद होतो कुठून हो साहेब? म्हणजे तुम्ही म्हणत नाही तो साहेब, पण तुमच्या पक्षाचे काही चोंबडे लोक जे मंत्रिपदासारख्या पदावर आहेत, जे जे संवैधानिक पदावर आहेत, जे कायदेशीर पदावर आहेत, वैधानिक पदावर आहेत, ते आमदार असतील, खासदार असतील, तर हे असं का बोलतात, हे असं तोंडचूक का घेतात? हाच एक साधा प्रश्न हा सर्वसामान्य मानाच्या माणसाच्या मनात या कालच्या आपल्या वाक्यानं निर्माण झालाय, म्हणून हा एक प्रश्न मांडण्याचा हा लेख प्रपंच. तर आपण दुसरा आणखी बोललात की म्हणजे याच व्यासपीठावरून असं बोलणं झालं की जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. बरोबरच आहे, म्हणजे आपलं काहीच म्हणजे आपल्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. ज्या वसंतराव भागवतांनी माधव पॅटर्न आणला ऐंशीच्या दशकामध्ये, मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारी, माधव पॅटर्न, हा जातीवाद नव्हता का हो साहेब? म्हणजे ठराविक जाती आपल्या पाठीमागे उभा करणं ठीक आहे, तुमचा राजकारणाचा भाग येतो तो लखलाप असो, म्हणजे त्याविषयी आमचं काहीही म्हणणं नाही. राजकारण हा पिंड नाही, राजकारण हे कोणाचं क्षेत्र नाही, परंतु हा एक सामाजिक प्रश्न आरक्षणाचा, म्हणून एक काही प्रश्न निर्माण होतात की हा जातीवाद नाही का? आपण निवडणुकीच्या तोंडावर अनेक महामंडळ निर्माण केली, अनेक जाती, छोट्या छोट्या जातीसाठी महामंडळ निर्माण केली, अतिशय चांगली गोष्ट, प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे. परंतु साहेब अनेक महामंडळांना अध्यक्ष नाहीत, त्यांना काहींना अजून छदामही दिलेला नाही, मग हे निर्माण करण्याचा अट्टहास कशासाठी हो? म्हणजे त्यांचा विकास जरूर झाला पाहिजे. आणि या या स्टेजवरून सांगण्यात आलं की जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न जी आर फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत, अतिशय चांगलं आहे. पण यातले सात ते आठ जी आर हे जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे निघालेले आहेत. म्हणजे काढले तुम्हीच साहेब, कारण आपण प्रशासक आहात, प्रमुख आहात, म्हणजे पहिले मुख्यमंत्री होतात, नंतरही उपमुख्यमंत्री होतात, आताही मुख्यमंत्री आहात, काढले तुम्हीच. परंतु हा जनहिताचा रेटा जरांगे पाटलाचा होता. जशी तुम्ही सारथीची निर्माण सारथीची निर्मिती केली, या धर्तीवर महाज्योतीची निर्मिती करावं लागली.
म्हणजे जसं या ठिकाणी maratha मुलांसाठी वसतिगृहाचा प्रश्न निर्माण झाला, तुम्ही ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निर्माण केले, हे jarange patilाच्या आंदोलनाचंच फलित आहे. इतकंच नाही तर या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्वाधार योजना सुद्धा jarange patilाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळे झालेली आहे. अशा कित्येक योजना मुलींसाठी फीस माफीचा जी आर असेल, म्हणजे यातले सात आठ जी आर तर jarange patilाच्या आंदोलनाच्या रेट्याचेच आहेत साहेब. काही असो साहेब, परंतु तुमच्याकडून आशा आहेत आणि तुम्ही निराश करणार नाहीत, कारण आपण एक कर्तव्य दक्ष दक्ष मुख्यमंत्री आहात आणि जे न्यायालय सांगते उच्च सर्वोच्च आणि ज्या नोंदी शंभर दोनशे वर्षापूर्वी ज्या maratha समाजाच्या आहेत त्याला आपण न्याय द्याल यात निश्चित दुमत नाही.